इयत्ता सातवी तुकडी 2 या वर्गात आपण मराठी कविता असे जगावे ही कविता लिहिणारे कवी आहेत गुरू ठाकूर. गुरू ठाकूर यांनी ही लिहिलेली कविता चालू धर्तीवर वास्तविक जीवनावर आधारित आहे. या जीवनात कसं जगलं पाहिजे हे उपदेश करणारी ही कविता आहे. तर आपण सगळ्यांनी गायची, तिला गायची ना मग? Very good. माझ्या मागे म्हणणार सगळे. असे जगावे छाताडावर,
असे जगावे छाताडावर.
उंच आवाज. असे जगावे छाताडावर,
असे जगावे छाताडावर.
आव्हानांचे लावून अत्तर,
आव्हानांचे लावून अत्तर.
असे जगावे छाताडावर, आव्हानांचे लावून अत्तर.
असे जगावे छाताडावर, आव्हानाचे लावून अत्तर.
नजर रोखुनी नजरेमध्ये,
नजर रोखुनी नजरेमध्ये,
नजर रोखुनी नजरेमध्ये,
नजर रोखुनी नजरेमध्ये.
आयुष्याला द्यावे उत्तर,
आयुष्याला द्यावे उत्तर.
आयुष्याला द्यावे उत्तर.
आयुष्याला द्यावे उत्तर.
नको गुलामी नक्षत्रांची,
नको गुलामी नक्षत्रांची,
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची.
आयुष्याला भिडता नाही,
आयुष्याला भिडता नाही.
चैन करावी स्वप्नांची,
चैन करावी स्वप्नांची,
चैन करावी स्वप्नांची.
चैन करावी स्वप्नांची.
असे दांडगी इच्छा ज्याची,
असे दांडगी इच्छा ज्याची,
असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर.
असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर.
बंद कर.